भारताचा जर इतिहास आपण बघितला तर इतिहासकालीन भागामध्ये सर्व महत्त्वाची शहरं एका एका नदीच्या ठिकाणी वसलेली आहेत आणि नदीच्या तीरावर असणाऱ्या शहरांचा विकास, या ठिकाणची सुपीक जमीन, त्याचबरोबर जनतेचं राहणीमान आणि पाण्याच्या उपलब्धतेमुळे त्या ठिकाणी झालेला बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक स्वरूपाचे एक आरोग्यसंपन्न विकास असा भाग. मी आज राजस्थानमधील कोटा या ठिकाणच्या चंबल नदीच्या ठिकाणी आहे. चंबलचा जर आपण भाग बघितला तर माझ्या बॅक साईड भाग आहे. इकडल्या साईडला माझ्या समोरील जर भाग बघितला तर या ठिकाणी मोठा डॅम आहे चंबल नदीवर. हा चंबल नदीवरचा जो डॅम आहे, यानंतर हा जो काही एक शहर आहे, या शहरामधला ऐतिहासिक वारसा आहे. या ठिकाणी एक राजांचा महाल आहे. त्या महालामध्ये सुद्धा अत्यंत एक व्यवस्थितशीरपणे तो महालांचं 1200 AD पूर्वीचा जो महाल आहे त्या महालांचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच परिस्थिती जर बघितलं तर नदीचं पाणी आपण बघितलं तर ही चंबल नदी, या चंबल नदीचा विकास हा संपूर्णपणे भारतीय पद्धतीने जर आपण बघितला अत्यंत सुसज्जयुक्त आणि चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. आपण शेवटपर्यंतचा हा भाग जर पाहिला तर या ठिकाणी चंबलचा जो भाग आहे तो बघू शकतो आपण. चंबल ही राजस्थानमधली कोटा भागातील प्रामुख्याने कोटा हे शहर वसलेलं आहे. कोटा हे दरवर्षी IIT आणि IIM, त्याचबरोबर या ठिकाणाहून नीटसाठी भारतामधून अत्यंत उच्च विद्याभूषित विद्यार्थी निर्माण करण्याचं काम कोटा शहरामधून होत आहे. आणि कोटा जो भाग आहे या भागातील जनतेला अत्यंत सुसज्जयुक्त, ज्ञानयुक्त अशा प्रकारचे क्लासेस भारताला देण्याचं काम कोट्याने केलेलं आहे. IITमधला जर आपण विद्यार्थी बघितलं तर 15,000च्या संख्येपर्यंत विद्यार्थी कोट्यामधून आलेले असतात. म्हणजेच या शहरामधून एक इन्फ्रास्ट्रक्चर आणि एक क्रिएटिव्हिटी, त्याचबरोबर डिझाईनचं, त्याचबरोबर इंजिनिअरिंगचं, आर्किटेक्चरचं काम, त्याचबरोबर डॉक्टर आणि चांगले नामांकित IAS IPS ऑफिसरसुद्धा याच भागातून समोर जात असतात. एकंदरीत या भागाचा जर परिसर आपण बघितला, नदीच्या तीरी वसलेला आहे. मला या ठिकाणी महाराष्ट्रातील नांदेड या शहराची आठवण येते. नांदेडसुद्धा गोदावरीच्या तीरी आहे, नाशिकसुद्धा गोदावरीच्या तीरी आहे, औरंगाबादसुद्धा गोदावरीच्याच खोऱ्यामध्ये वसलेला आहे. म्हणजे एकंदरीत नदीपट्ट्यामध्ये ज्या शहरांचा विकास झाला असा कुठलाही झालेला नाही. म्हणून या ठिकाणचा आपण जर बघसाल एक निसर्गरम्य वातावरण आणि या ठिकाणी असलेला संपूर्ण पद्धतीनं एक जनतेची वैचारिक देवाणघेवाण, त्याचबरोबर ऐतिहासिक असलेला हा मोठा किल्ला हे या कोट्याचं वैशिष्ट्य आहे. धन्यवाद.